उद्धव ठाकरे पुढे युतीचा प्रस्ताव ठेवलेला आहे महाराष्ट्राच्या हितासाठी किंवा महाराष्ट्र अस्मितेसाठी कुठलेही वाद शुल्लक आहेत अशा भावनेतून हा प्रस्ताव हो। मैत्रीचा हात पुढे केला एक लक्षात घ्या तेही ठाकरे आहेत इथेही ठाकरे आहेत दोघे भाऊ आहेत आणि हे नातं कायम आहे काही राजकीय मतभेद झाले आणि त्यातून जरी मार्ग वेगळे झाले असले तरी हे मार्ग जे आहे उद्धव ठाकरे यांचा मार्ग हा कायम महाराष्ट्र हिताचा राहिला राज ठाकरे यांचं वक्तव्य मी सुद्धा ऐकलं माननीय उद्धवजीने सुद्धा ऐकलं त्यात त्यांनी जे त्यांनी जी त्या भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र हितासाठी मी जे काही वाद आहेत ते मिटवायला तयार आहे त्याच्यावरती उद्धव असं म्हणणं आहे कोणताही वाद आणि भांडण नाही आणि असलं तर मिटवायला वेळ लागत नाही फक्त भूमिका इतकीच आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी विधानसभा निवडणुकांच्या वेळी माननीय उद्धव ठाकरे हेच सांगत होते या महाराष्ट्राच्या मुळावर येणाऱ्या फौज आहेत त्यांच्याशी आपण कोणताही संबंध ठेवता कामा नाही ठीक आहे पंचवीस वर्ष आमची युती होती आणि त्यातल्या काही काळ राज ठाकरे सुद्धा त्यात सहभागी होते शिवसेनेमध्ये असताना पण जेव्हा महाराष्ट्राच्या मुळावरच घाव घालण्यासाठी शिवसेना तोडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा आम्हाला बाजूला व्हावं लागलं हा तर लोकसभा विधानसभेच्या वेळेला आमची भूमिका होती की याच महाराष्ट्राच्या शत्रूंना कोणत्याही प्रकारची मदत होईल अशी भूमिका घेऊ नये मग काळे कायदे असतील शेतकऱ्यांची महाराष्ट्रातून जो कारभार उद्योग बाहेर चालला आहे त्या संदर्भातल्या भूमिका आहेत हे होत असताना सुद्धा आपण अशा शक्तींबरोबर राहणं योग्य नाही ते महाराष्ट्राला परवडणारं नाही आज ही भूमिका आमची आजही आहे आता माननीय उद्धवजीने सांगितलेलं आहे आणि ते अत्यंत नम्रपणे सांगितलेले आहे की आजही अशा काही शक्ती आहेत ज्या महाराष्ट्राला पाण्यात पाहतात महाराष्ट्राचं नुकसान व्हावं मराठी माणसाचं नुकसान व्हावं यासाठी पडद्या मागून कारस्थानं करतात अशा लोकांच्या पंगतीला आम्ही बसणार नाही आम्ही बसणार नाही अशा माणसांना आम्ही घरातही घेणार नाही अशी भूमिका घेणं गरजेचं आहे सगळ्यांनी महाराष्ट्राचे शत्रू छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे शत्रू हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत ही भूमिका जर कोणी घेत असेल तर त्याचं स्वागत आहे आणि त्यानंतर पुढे आम्ही चर्चेला किंवा कुठल्या भूमिकेला आम्ही आमचं जे काय म्हणणं आहे ते सांगू एक संदर्भात सध्याची परिस्थितीची गंभीर आहे राज्यकर्ते बोलतात एक आणि करतात वेगळं आम्ही आमच्या घरामध्ये किंवा आमच्या दारामध्ये अशा महाराष्ट्र शत्रूंना कदापि ठारा देणार नाही ही आमची भूमिका आहे आणि याच भूमिकेचा पुरस्कार माननीय राजसाहेबांनी किंवा त्यांच्या लोकांनी करणं गरजेचं आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगल बच्चे हे महाराष्ट्रातून छत्रपती शिवाजी महाराज आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्व मिटवायच्या मागे त्यांना ठाकरे हे नावच नष्ट करायचं आहे अशा वेळेला जर दोन्ही प्रमुख ठाकर्यांनी साध आणि प्रतिसाद ही भूमिका घेतली असेल तर त्याचं महाराष्ट्र स्वागत करतात पण आम्ही आता माननीय उद्योजक भूमिका मांडल्यावरती आम्ही प्रतीक्षा करू काय होत आहे वे वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहू पण आम्ही नक्कीच आम्ही सकारात्मक भूमिकेतून या सगळ्या विषयाकडे पाहतो आहोत कारण शेवटी हा विषय महाराष्ट्र कल्याणाचा आहे संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये त्यावेळेला महाराष्ट्र निर्माण होत असताना मुंबईचा लढा होत असताना ज्या वेळेला अनेक विचारसरणीच्या लोकांनी आपले वाद आणि मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी एकत्र यायचा निर्णय घेतलाच होता आम्ही त्याच प्रवाहातले कार्यकर्ते आहोत अशी त्यांनी पण सकारात्मक भूमिका घेतली तर आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडायला तयार तुमचा पुढला प्रश्न आहे त्या प्रश्नावरती मी आता उत्तर देणार नाही महाविकास आघाडी ही आमची एक राजकीय व्यवस्था महाराष्ट्रासाठी आम्ही केलेली राज ठाकरे हे या क्षणी भारतीय जनता पक्ष किंवा एस एन सी यांच्याबरोबर आम्हाला दिसत आहेत आणि आमच्या दृष्टीनं ते महाराष्ट्राच्या हिताचं काम करत नाही हे राज ठाकरे यांचा वापर करून या राज्यामध्ये मराठी माणसाला पडद्या मागून त्रास द्यायची कारत आहेत हे माननीय उद्धव राज ठाकरे यांच्या लक्षात आलं असेल तर ते उपकार होतील मराठी माणसावर प्रतिसाद आहे पुढच्या काळात राज ठाकरे उद्धव ठाकरे दोघे या विषयावर स्वतः का नाही बोलणार लक्षात घ्या मी तुम्हाला वारंवार सांगतो माझ्या आत्ताच माननीय उद्धव साहेबांशी चर्चा झाली इथे येण्याआधी मी माननीय उद्धव साहेबांशी सविस्तर चर्चा केली आज सकाळी चर्चा केली आणि काल रात्री माझी या विषयावर चर्चा झाली लक्षात घ्या त्याच्यामुळे आम्ही हवेत बोलत नाही आहोत ही मुंबई हा महाराष्ट्र या महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस त्याचा मराठी व्यवसाय मराठी व्यवहार याच्यावरती जर कोणी घाव घालत असेल तर एकत्र यावंच लागेल पण आम्ही वाट पाहू यापेक्षा अधिक चांगलं घडण्याची वाट पाहू जर राज ठाकरे यांच्याकडून एक चांगली भूमिका समोर आली असेल तर त्या भूमिकेला नाकारण्याचा नाका करंटेपणा आमच्याकडून होणार नाही कारण आम्ही ही शिवसेना जी माननीय हिंदुहृदय सम्राटांनी स्थापन केली आम्ही त्या सगळ्याच्या प्रवासातले बाळासाहेबांबरोबरचे आम्ही जो प्रवास आमचा झालेला आहे तो प्रवास आम्ही विसरू शकत नाही माननीय उद्धव ठाकरे विसरू शकत नाही आणि सगळे ठाकरे आणि आम्ही सगळे ते शेवटी एक आहोत जरूर मतभेद झाले तर कोणत्या कारणामुळे तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रूं आपल्या घरात घेतलं माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या शत्रूंना आपल्या घरात घेतलं हा आमच्यासाठी कायम दुःखाचा का, आणि मतभेदाचा विषय राहिला बाकी व्यक्तिगतरित्या आम्ही सगळे एकमेकांच्या जवळ आहोत राज ठाकरे माझे मित्र आहेत राज ठाकरे उद्धव साहेबांचे भाऊ आहेत ना ते तुम्ही नाकारणार आहात का नाही बघा महायुतीची ताकद नाही महायुतीची ताकद काय हे तुम्हाला समजून घ्यायला वॉशिंग्टनला तुळशी गबाडकडे जावं लागेल महायुक्तीची ताकद काय हे वॉशिंग्टनला बसून तिने तुळशी गबाडने सांगितलंय की ईव्हीएमच्या एमच्या माध्यमातून कसे घोटाळे करून निवडणुका जिंकल्या जात आहेत हे अमेरिकेच्या इंटेलिजन्स ब्युरो म्हणजे गुप्तचर विभागाच्या प्रमुख मिसेस तुळशी गवार यांनी सांगितलंय ताकद नाही लांड्या लवाड्या आणि चोऱ्या मार्या त्या अर्थात दोन ठाकरे एकत्र आले जरी लोकभावना आहे तर त्याच्यावरती महाराष्ट्रामध्ये काय भावना आहेत आम्ही समजून घेत आहोत आल्यापासून शिंदे आणि ठाकरे संबंध वाढताना असं तुम्ही कशावरून म्हणता अनेकदा भेटीघाटी झाल्यास भेटीघाटी झाल्या तर काय झालं ते अमित शहा नाही भेटतात असं आहे की हे जे आहेत एस एन सी हे त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहाना भेटतात माननीय राज ठाकरे यांचा पक्ष स्वतंत्र आहे ते सांगायला गे गेले असतील माझे फडणवीस ऐकत नाहीत अमित शाह ऐकत नाहीत कुठेतरी मन मोकळं करायचं असतं काय सांगावं उद्या आमच्या दारात पण येतील मातोश्री जाऊ बघा माझा ऐकत नाही शिवसेना असं कोण म्हणताय तुमचा जेव्हा जन्म झाला नव्हता तेव्हा आम्ही काँग्रेस बरोबर होतो मला माहिती आहे का इथे जे पत्रकार आहेत सगळे त्यांचा जेव्हा जन्म झाला नव्हता तेव्हा आम्ही प्रजा समाजवादी पार्टी जनसंघ आणि काँग्रेस बरोबर सुद्धा आम्ही राहिलेलो आहोत आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींना पाठिंबा देणारा एकमेव नेता म्हणजे हिंदुहदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते काँग्रेसला पाठिंबा देणारे विधानसभेमध्ये दे आम्ही काँग्रेससाठी निवडणुका लढलो नाही राष्ट्रहितासाठी काँग्रेसने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेला हा पक्ष आहे आमचे वैचारिक मतभेद आहेत पण काँग्रेसचं या राष्ट्राच्या उभारणीतलं योगदान कोणाला विसरता येणार ना नाही सोनिया गांधी यांना भेटून आले शरद पवार साहेबांच्या घरी जाऊन आले तर मग इकडे समजा राज ठाकरे यांच्या घरी एकनाथ शिंदे जात असतील किंवा देवेंद्र फडणवीस जात असतील तर त्याला उद्धव ठाकरे मग विरोध काढताय शपथ घ्या की त्यांना तुम्ही घरात घेणार नाही असं का म्हणतात कारण ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत असं मी जेव्हा सांगतोय तर त्यामागची भूमिका समजून घेतली पाहिजे हे सरळ मार्गाने सत्तेवर आलेले लोक नाही आहेत दुसरं यांना मराठी माणसाविषयी कोणती आस्था आणि प्रेम नाही ज्यांना फक्त महाराष्ट्र लुटायचा आहे इंदूरदेव सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या भावनेतून शिवसेना निर्माण केली त्याच्यामध्ये मुख्य विचार हा मराठी माणसाचा होता आणि महाराष्ट्राचा होता ही शिवसेना अमित शहा यांनी तोडली अमित शहा यांनी एक वेगळा पक्ष स्थापन केला आणि ते स्वतः चालवतायत कैशनसी पक्ष हो। तर अशा वेळेला आम्ही त्यांना महाराष्ट्राचे शत्रू मानतो आणि महाराष्ट्राच्या कोणत्याही शत्रूला आपण आपल्या घरात थारा देत्या नये हे विंचू आहेत सगळे तुम्हाला डंखा मारतील बघा तुम्ही त्यात राज ठाकरे असं म्हटलं जात होतं अनेकांनी प्रयत्न केले आता असं वाटतय का की जी कटुता आहे ती आता संपुष्टात आलेली आमच्यामध्ये आमच्यावर अगदी एवढी जहरी टीका केलेली आहे हे सगळे मतभेद ती सगळी टीका विसरून तुला एकत्र येणं या शक्यता कितपत वाटत ही रक्ताची नाती आहे माननीय बाळासाहेबांनी वारंवार सांगितलं ही रक्ताची नाती आहे मैत्रीची नाती आहे आता कुठे राज ठाकरे यांनी त्यांचं मन मोकळं केलं आहे त्याच्यावरती माननीय उद्योगजींनी प्रतिसाद दिला इथेच थांबा आणि वाट पाहू पुढे मी आता अटी बघा त्या अटी नाही आहेत त्या भावना आहेत की महाराष्ट्राचे जे शत्रू आहेत त्यांच्याशी संबंध ठेवू नये ठेवता कामा नये त्यांना आपल्या घरात स्थान देता कामा नये हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत ज्यांनी मराठी माणूस महाराष्ट्र आणि बाळासाहेब ठाकरे यांची मराठी माणसासाठी स्थापन झालेली शिवसेना याच्या पाठीमागून वार केलेल्या लोकांना आपल्याकडे स्थान असता कामा नये ही अट नाहीये ही लोकभावना आहे ती ज्यांनी व्यक्त केली ते त्याचा अर्थ तोच आहे आपल्या आपको छत्रपति शिवाजी महाराज के सामने आपकी कसम खानी होगी कि आप किसी से अलग में मिलेंगे नहीं आप बीजेपी को समर्थन नहीं करेंगे और एक शिंदे को भी समर्थन नहीं करेंगे तो क्या माइनस बीजेपी माइनस एक शिंदे आने वाली जो अगर कोई अघाड़ी बनती कोई लायस बनता है उसका नेतृत्व उद्धव ठाकरे कर रहे होंगे को राज्य बीजेपी हम मानते हैं आज की बीजेपी महाराष्ट्र की नंबर वन शत्रु है दुश्मन है आज की बीजेपी से मैं बात कर रहा हूँ जिस तरह से अमित शाह ने बाला साहेब ठाकरे जी की शिवसेना को तोड़ा है अपने स्वार्थ के लिए और महाराष्ट्र को कमजोर करने के शिवसेना को तोड़ दिया और वो जो टुकड़ा है वो इतना शिंदे के मुंह पर फेंका अब वो खा रहा है वो उस, उसी का ही खा रहा है ऐसे लोगों को हम अपने घर में जगह नहीं देंगे ना उनसे बात करेंगे ना उनके साथ पानी पिएंगे ये हमारी भूमिका है ये महाराष्ट्र स्वाभिमान की भूमिका है क्या होगा ज्यादा से ज्यादा हमको सत्ता नहीं मिलेगी ना नहीं मिलने लेकिन स्वाभिमान से हम कोई तड़दोड़ या कॉम्प्रोमाइज नहीं करेंगे तो हमारी यही एक मांग है कि आप उनसे किसी प्रकार से अगर संबंध नहीं रखते हो इस प्रकार का वचन महाराष्ट्र की जनता को छत्रपति शिवाजी महाराज जी के सामने देते हैं तो जरूर हम आपसे बात करेंगे

कोई ईगो नहीं रखूंगा और दूर करूंगा महाराष्ट्र के हित के लिए उसके ऊपर उद्धव ठाकरे जी ने कहा है हम भाई है हमारे में कोई गिले शिक नहीं है अगर है तो मैं मिटा दूंगा लेकिन एक ही बात है जिससे हम महाराष्ट्र के दुश्मन मानते हैं शिवसेना के दुश्मन मानते हैं उस, उसको अपने घर में आप जगह मत देना उनके साथ को मत बेठ okay. ना अगर मंजूर आहे तो जर बाब बघा मी सकारात्मक आहे स्वतः आणि आम्ही पाहतो आता की तुमचा तुम्ही जी साथ घातली त्याला आम्ही प्रतिसाद दिला आता कोण काय म्हणते हा त्यांचा प्रश्न आहे हा त्यांचा प्रश्न आहे

मला असं वाटत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका